श्री संत शिरोमणी सावता महाराज भजनी मंडळाच्या वतीनं अहिल्यानगर जिल्हा बँकेच्या कर्ज वाटप समितीच्या सदस्यपदी धामोरी येथील श्री आनंदराव दामोदर वाघ यांची संचालक म्हणून निवड झाली, त्याबद्दल तसेच धामोरी गावचं जागृत देवस्थान ग्रामदैवत श्री भैरवनाथ महाराज देवस्थान ट्रस्टच्या अध्यक्षपदी श्री विलासराव भाऊसाहेब भाकरे यांची अध्यक्ष म्हणून, तर याच ट्रस्टच्या देवस्थान ट्रस्टच्या पुजारी या जागेवर पुजारी सदस्य म्हणून पत्रकार निवृत्ती प्रकाशराव शिंदे यांची निवड झाली असून या तिघांचाही श्री संत शिरोमणी सावता महाराज भजनी मंडळ, गुरुदत्त पतसंस्था धामोरी, धामापूर विविध कार्य कार्यसेवा सोसायटी धामोरी, त्याचप्रमाणे भजनी मंडळाचे सदस्य श्री संतोष बागुल, त्याचप्रमाणे कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान संचालक मनोजराव माळी तसेच विविध संस्थांचे पदाधिकारी यांच्या वतीनं या ठिकाणी सन्मान सोहळा श्री संत शिरोमणी सावता महाराज मंदिरात आयोजित केला असून या सन्मान सोहळ्याचे अध्यक्ष या ठिकाणी गुरुदत्त पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष तथा कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान माजी व्हाईस चेअरमन सन्माननीय श्री ज्ञानदेव दगुजी पाटील मांजरे यांच्या अध्यक्षखाली अध्यक्षतेखाली हा गोड कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला असून मंडळाचे चेअरमन हरिभक्तपरायण कचुरांना वाणी, व्हाईस चेअरमन भाऊसाहेबांना नाचगड, कार्याध्यक्ष हरिभक्तपरायण राजेंद्र आरगडे, उपकार्याध्यक्ष शरदराव वाणी, सचिव हरिभक्तपरायण राजेंद्र गंगाधर बारे, खजिनदार हरिभक्तपरायण बाळासाहेब दिनकर वाघ यांच्या सर्वांच्या उपस्थितीत, त्याचप्रमाणे धामापूर सोसायटीचे चेअरमन आदरणीय श्री बाळासाहेब भाकरे, धामोरी गावचे माजी सरपंच भास्करराव मांजरे, त्याचप्रमाणे गुरुदत्त ग ग्रामीण बिगर शेती पतसंस्थेचे श्री दत्तात्रय वाघ व सर्व उपस्थित नवनियुक्त पदाधिकाऱ्यांच्या समवेत हा सन्मान सोहळा या ठिकाणी मोठ्या आनंदात पार पडला आहे. धन्यवाद. रामकृष्ण हरी.